छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील आणि पैठण पोलीस ठाणे यांच्या अंतर्गत येणाऱ्या हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करावेत यासाठी निवेदन देण्यात आलंय. अवैध सट्टा, मटका, ऑनलाईन जुगार, पत्ते, देशी विदेशी दारू, ऑनलाईन जुगार, अवैध गुटखा विक्री, रेती तस्करी, मुरुम तस्करी आणि इतर अवैध धंदे बंद करण्यात यावे. याप्रमाणे अवैध धंदे करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करावी. तसेच नंबर प्लेट नसलेल्या वाहनांवर कडक कारवाई करावी. हायवा, टिप्पर, ट्रॅक्टर जनतेच्या जीवाशी खेळ खेळत आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारचे भय वाटत नाही. ते आपले वाहन भरधाव वेगाने चालवून समोरील व्यक्तीचा जीव धोक्यात आणतायत. शालेय विद्यार्थी आणि गावकरी यांना एका प्रकारे कमी पैशात जास्त पैसे कमवण्याचे आमिष दाखवून जुगार चालक गोरगरीब लोकांना फसवतायत. लालसेपोटी लोकांच्या संसाराचे वाटोळे होताना दिसत आहेत. त्यामुळे कर्जबाजारी होऊन आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहत नाहीये आणि शालेय विद्यार्थीसुद्धा गुटखापुडी, दारूचे व्यसनसह मटका, ऑनलाईन जुगार यांच्या आहारी जात आहेत. त्यामुळे त्यांचे भविष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. रेती मुरुम तस्करी करणाऱ्या लोकांचे रेतीचे वाहन सुसाट वेगाने तसेच विना नंबर प्लेटचे असते. रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होत असून रेती तस्कर नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत. यांना कोणतेही भय राहिले नाहीये. तसेच हे वाहन चालक ॲक्सिडेंट करून आपले वाहन पसार करताना दिसत आहेत. तसेच रेतीची चोरी मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच हे लोक कोणत्याही प्रकारच्या रॉयल्टी पावत्या नसताना गावकऱ्यांना चढ्या भावाने रेती विक्री करताना दिसत आहेत. हे सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी छावा संघटनेचे प्रदेश सरचिटणीस अनिल राऊत यांनी निवेदनाद्वारे पोलीस उपअधीक्षक सुनील लांजेवार यांना केली आहे. पोलीस प्रशासन आणि महसूल विभाग यांनी वरील औष अवैध धंदे करणाऱ्यांवर लोकांवर कारवाई करून अवैध धंदे बंद करावे. अवैध धंदे बंद केले नसतील तर येत्या सात दिवसाच्या आत तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. यावेळी मराठवाडा अध्यक्ष रामेश्वर बावणे, स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा जिल्हाध्यक्ष माऊली मुळे, सचिव भगवान सोरमारे, जिल्हाध्यक्ष विशाल काळे, कैलास गोरडे आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी अनिल राऊत, छावा क्रांती सेना प्रदेश सरचिटणीस. आम्ही संघटनेमार्फत दिनांक चोवीस तारखेला माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार साहेब यांना पैठण तालुक्यातील आणि पैठण पोलीस स्टेशन हद्दीतील या दोन्ही ठिकाणचे अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे असे एक निवेदन दिलेले आहे. कारण की पैठण शहरामध्ये ऑनलाईन जुगार, पत्ते, त्यानंतर मटका, रेती तस्करी, मुरुम तस्करी, अवैध धंद्याचे असे एकदम म्हणजे खूपच खुलेआम प्रमा प्रमाणे चाललेले आहेत आणि याला कुठेतरी पाया पायबंद करावा अशी मागणी आम्ही निवेदनातून केलेली आहे. कारण की हे धंदे खुलेआम चालू झाल्यापासून आपल्या या पैठण तर जे शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. निवडणूक आता सध्या निवडणुकीपूर्वी वातावरण सध्या तयार आहेत आणि निवडणुकीपूर्वीसुद्धा जर हे अवैध धंदे जर आपण तात्काळ बंद केले नाही तर याचा परिणाम फार विचित्र होऊ शकतो आहे, अशी एक कल्पनासुद्धा आम्ही माननीय पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार साहेब यांना दिलेली आहे. त्यानंतर आम्ही त्या अगोदर एक दिवस अगोदर तेवीस तारखेला जिल्हाधिकारी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय अधिकारी एस डी एम, त्यानंतर पोलीस महानिरीक्षक असे सर्वांनासुद्धा, विभागीय आयुक्त असतील यांनासुद्धा निवेदन दिलेले आहेत की आपण येथे पैठण शहरातील रेती तस्करी, मुरुम तस्करी, विना नंबर चाललेले वाहन या सर्वावर कडक कारवाई करावी आणि हे अवैध धंदे असतील ते तात्काळ थांबावे. कारण की विना नंबर जर वाहन चालकाने एखादा अपघात केला तर तो जाणारा माणूस असेल किंवा अपघातग्रस्त व्यक्ती असतील, त्याच्या घरातील व्यक्तींनासुद्धा या मागचा लाभ भेटण्यासाठी ते विना नंबरच्या वाहनावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे आणि हे सुसाट वेगाने तसेच निघून जात आहेत. म्हणजे नागरिकांच्या जीवाशी एक प्रकारे खेळत आहेत. ते हे हे सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. हे सर्व आम्ही निवेदनामध्ये एकदम नमूद केलेलं आहे आणि ह्या ज्या सत्य घटना आहेत, ज्या सत्य परिस्थितीवरती आम्ही बोलत आहोत, या तात्काळ अवैध धंदे थांबवले पाहिजे असे आम्ही पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाला वारंवार विनंती केलेली आहे, लेखी मागणी केलेली आहे. परंतु जर येत्या दोन दिवसामध्ये पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांनी या निवेदनाची दखल घेतली नाही किंवा या अवैध धंदे तात्काळ पैठण शहरातील आणि तालुक्यातील थांबवले नाही तर छावा क्रांतीवीर सेनातर्फे आम्ही तीव्र प्रकारचे आंदोलन करून प्रशासनात जागे करण्याचं काम करणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.